इंद्रायणीचं पसायदान, 28 नोव्हेंबर. मनाचं गाणं. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक गुंजन संतोषकुमार मुळावकर. माणसाचं मन म्हणजे एक गाणं असतं. हे गाणं बरेचदा जुळणारं तर बरेचदा न जुळणारं सुद्धा. जुळलेल्या गाण्यात बरेचदा न जुळलेले स्वर असतात आणि न जुळलेल्या गाण्यात बरेचदा हे जुळलेले स्वर असतात. मनाच्या गाण्याची अवस्था म्हणजे पिंपळ पान असावीत पण सळसळ नसावीत, तर कधी सळसळ असावी पण पिंपळपानांचा पत्ता नसावा, तर कधी पिंपळपानात सळसळ आहे की सळसळीत पिंपळपान आहेत हे कळूच नये. पाऊस असावा पण रिमझिम नसावी, तर कधी रिमझिम आहे पण पाऊसच नाही, तर कधी रिमझिमणारा पाऊस आणि पावसाळलेली रिमझिम. कधी गुलाबी थंडीत धुंद झालेल्या गुलाबासारखी गुलाबी गुलाबी अवस्था, तर कधी शुष्क ओढ्यानं जपलेल्या आठवणींची हरवलेली झुळझुळ. मनाच्या गाण्यात कधी एकमेकांच्या मागं लागलेली देखणी नक्षत्र, तर कधी नुसता उल्कापात, कधी हवासा तर कधी नकोसा, कधी हसरा तर कधी दुखरा, कधी नुसतं पिठाळ प्रसन्न चांदणं तर कधी गडद होत असलेला भयान काळोख. कधी मनाचं गाणं मनातल्या अगदी मनासारखं, कधी आपल्या मनातलं गाणं दुसऱ्याच्या मनासारखं, कधी मनातल्या गाण्याचं नुसतं वाळवंट होऊन गेलेलं, कधी मृगजळाच्या पाठीमागं धावणारे घायाळ हरणांचे कळपचे कळप मनाच्या गाभाऱ्यात मरून पडलेले, तर मनातलं गाणं ह्या हरणांच्या प्रेतातही कातड्यांचं सौंदर्य आणि कस्तुरीचा गंध शोधू लागलेलं. कुणाला मारून हे जग सुंदर होत नसतं, तरीही मनाचं गाणं अशी पारध करत असलेलं. कधीकधी एखादं चुकलेलं सावजही आपसूक मनाच्या गाण्याच्या जाळ्यात अडकून पडलेलं आणि अडकून पडण्याचं गाणं त्या सावजाचं मन गात असलेलं. मनाच्या गाण्याच्या ह्या अशा तऱ्हा. कधी मनाचं गाणं भाकरीसाठी भुकेजलेलं तर कधी कोमेजलेलं. जगण्यासाठी झुरणाऱ्या आणि मरणाऱ्या गाण्याची बात काही औरच असते. ह्या गाण्याला भंगलेल्या देखण्या कवितांची आणि विस्कटलेल्या धुंद भावगीतांची अंधारगृहात सापडते. मनाचं गाणं नेहमीच असं मोडून पडलेलं असतं, तरीही ते उभारी आणि भरारी घेतं. सगळी माती मनाच्या गाण्याची झाली की मनाच्या गाण्याला आकाशही पुरत नाही. मनाच्या गाण्यासाठी आकाश नेहमीच जमिनीवरच्या पाण्याला ढगाचं दान मागत असतं. मनाचं गाणं कधी सुसाट, कधी पिसाट, कधी भन्नाट, कधी बोबाट तर कधी बिनबोबाट आपला सूर लावत असतं.
28 नोव्हेंबर 1962च्या दिवसाच्या आठवणीनं मनाचं गाणं खिन्न होतं. कारण मनाच्या गाण्याचा मनासारखा गायक KC Dey त्या दिवशी गेलेला असतो.